नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं सर्वांचं आपल्या अंदाजे हवामानाच्या यूट्यूब चॅनलवर. चला मित्रांनो, बघूया महाराष्ट्र आणि भारताच्या कोणत्या ठिकाणी आपल्याला सक्रिय अशी प्रणाली दिसत आहे. तर बंगालच्या उपसागरात साधारणपणे या ठिकाणी एक तीव्र कमी दाब क्षेत्र तयार झालेले आहे आणि आपण बघू शकतो याच्या अवतीभोवती ढगांची दाटी वाढत आहे आणि आपल्या महाराष्ट्राकडं उत्तरेकडचे वारे आणि अरबी समुद्राचे वारे इतक्या जिल्ह्यामध्ये एकत्र येत आहे. त्याच्यामुळे गडगडाटी पाऊस सक्रिय झालेला आहे विजांसह. चला मित्रांनो, बघूया नकाशाप्रमाणे येत्या 24 तासामध्ये आपल्याला नाशिक, अहिल्याबाईनगर, बीड, परभणी, अकोल्याचे काही भाग, जालना, बुलढाणा, जळगावचे दक्षिणवर्ती भाग आणि धुळेचे काही भागामध्ये विजांसह पाऊस पडण्याची शक्यता आहे. हलक्यासह पाऊस पडू शकतो, जास्त काही पाऊस आपल्याला दिसत नाही आहे. आणि कोकण किनारपट्टीला सुद्धा आपल्याला हलक्याशी पावसाची शक्यता आहे. आणि महाराष्ट्राच्या उर्वरित भागामध्ये प्रामुख्याने हवामान कोरडं राहणार, बऱ्यापैकी भागामध्ये ढगाळ असं वातावरण राहणार, पण पावसाची शक्यता कमी होत आहे महाराष्ट्राच्या जिल्ह्यामध्ये. फक्त आपल्याला छत्रपती संभाजीनगर, जालना, अहिल्याबाईनगर या जिल्ह्यामध्ये सुद्धा थोडंसं पावसाची शक्यता अधिक बनत आहे, विजांचा पाऊस पडू शकतो. अन्यथा महाराष्ट्राच्या कोणत्याही ठिकाणी मुसळधार पाऊस आता नाही पडणार. पावसामध्ये फार प्रमाण कमी झालेलं आहे आता. तर सध्याकरिता इतकंच. रोजची अपडेट बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून सोबती बेल आयकॉनला प्रेस करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.